नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem या मालिकेतील काव्या म्हणजेच मराठी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर हिच्याबाबत एक वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर हिची प्रकृती खालावली असून या संदर्भात तिने सोशल मीडिया पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. ज्ञानदाने तिचा एक फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये तिच्या हाताला सलाईन लावल्याचं दिसत आहे. सोबतच तिचा चेहराही प्रचंड डाऊन वाटत आहे. हा फोटो शेअर करत ज्ञानदाने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, मुंबई लोकलचं प्रमोशन आहे, ज्ञानदा कुठे आहे? दोनशे एपिसोडचं सेलिब्रेशन आहे, काव्या कुठे आहे? तुमची अप्पू काव्या म्हणजेच ज्ञानदा थोडासा आराम घेते. गेले काही दिवस व्हायरल फीवर सोबत भांडण चालू आहे, पण लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हा सर्वांना एंटरटेन करायला मी येते. तुमचे प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत व माझ्या सर्व प्रोजेक्ट सोबत ठेवाल याची मला खात्री आहे. मुंबई लोकल एक ऑगस्टपासून जवळच्या चित्रपटगृहात आणि Lagnanatr Hoilch Prem रोज सात वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर, अशी पोस्ट ज्ञानदाने केली आहे. त्यामुळे ज्ञानदाची प्रकृती सध्या खालावली आहे आणि तिने मालिकेतून ब्रेक घेऊन ती आराम करत असल्याचं सांगितलं आहे. तर अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.